लक्ष्मी चितीला कार्य स्थिती घ्यावा, घ्यावा पाची पानाईरा, जावा विठोबा देवाचे घरा, विठोबाच्या रुक्मिणी. चितीला कार्य स्थिती घ्यावा, घ्यावा पाची पानाईरा, जावा गाऊ देवाचे घरा, गाऊ देवा घ्यावा पाची पानाईरा, जावा घरचे देवांचे. हा, या आता तुम्ही फोटो काढा, तोपर्यंत कोणतरी मायकाची धुरा घ्या. आता या थांबा, पहिले हवा येऊ दे. योग कंठी, योग कंठी इथं होता, मी तुला लगेच दिला असं, पण नाही आहे. माझा पर्स त्याचं नाही. पाहिजे किती?
बांधण भरला, पाणी भरला, बांधण भरला, ना पाणी गोमीरे गांचा भरला, ना पाणी गोमीरे गांचा भरला, ना श्रीकृष्णाच्या धवळ्या गाई बाय पाणी उतरल्या, ना श्रीकृष्णाच्या.
हा उचललं असतील पण. पाहू शकता तुम्ही किती जोरामध्ये पाऊस आलाय आमच्या इथे. समाधान दादाची हळद आणि खूपच जोरामध्ये पाऊस आलाय. बापरे, मुसळधार. आणि आज नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. तर आज आम्ही चाललो गावामध्ये हल्दीला. समाधान भाऊंची हळद आहे तिकडे. तर आणि तिकडे एक खास व्यक्ती येणार आहे. तुम्ही सर्वजण तिला ओळखत पण असाल. तर ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. तर मग मी ब्लॉग बनवणार आहे, तर तो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पहा. आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत. तर तिकडे हल्दीसाठी फेमस अशी धवलारीण बाय, आगरी कोली संस्कृती जपणारी, तर त्या आज तिथे येणार आहेत. यावरून तर तुम्हाला समजलंच असेल, तर तुम्ही ते व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. तर चला आपण आता तिकडे जाऊया. Bye bye.
स्वागत होत आहे. धन्यवाद ताई. आमच्या भोटी परिवार तसेच खांडस ग्रामस्थांच्या वतीने आपला खूप खूप आभार.
घ्यावा पाची पानाईरा, जावा गणपती देवाचे घरा, गणपतीच्या रीती सिद्धी. तुम्ही तुमचा कार्यक्रम चालू करू शकता. शितीला कार्य सिद्धी न्यावा, घ्यावा पाची पानाईरा, जावा शंकर देवाचे घरा, शंकराच्या पार्वती, शितीला कार्य सिद्धी न्यावा, घ्यावा पाची पानाईरा, जावा इथोबा देवाचे घरा, इथोबा. आपल्या भाषेत बाई विष्णू कोणी बोलत नाही, विष्णू देव बोलायची. विठोबा कोणी बोलत नाही, इठोबा बोलायची. आपल्या भाषेला गोडवा. पण आता हळूहळू कसा झाले, प्रत्येक जण शिकत चालले नाही का आई ना? प्रत्येक जणांची भाषा, प्रत्येक जण मेकअप करायला लागला, पोरी प्रत्येकाला लाज वाटायला लागली. पण आपल्या भाषेचा अभिमान आपल्यालाच वाटला पाहिजे. आपली भाषा आपण नाही मग कोण बाहेरची लोक टिकवतील का? बरोबर ना? विषय समजल्यावर माना हलवा. मला माना हलवले पटकन. पुरुषांना काही वेगळं नाही, तुम्ही बी माना हलवायच्या. म्हणजे तेव्हा मला समजेल का माझी भाषा तुम्हाला समजतं. भाषा हा भाषा समाज, मराठी समाज टिकल. नाही तर आपली भाषा आपण सोडली तर मग आपली जात कशी टिकल? आपण काय हो समाजाला समजलं पाहिजे. आता त्या पोरीला असं वाटतं, एखादा लुगडा लावला, थोडासा मेकअप टाकला, 1 किलो सिमेंट, 2 किलो प्लास्टर केला, वरती थोडासा ऑइल पेंट केला का त्यांना असं वाटतं किती शुद्ध बोलू ना किती नाही. पण मला इकडची पण भाषा थोडी थोडीशी येत आहे का. म्हणजे प्रत्येकाकडे एक कोसावाईज भाषा बदलतं, पण आपल्या आग्र्यांची भाषा आहेच वेगळी. आणि त्याच्यात गोडवा. आपल्या भाषेचा आपल्याला लाज नाही वाटली पाहिजे, ती टिकून ठेवली पाहिजे. यो बटन कोणता आहे? ही बटना कोणची? अच्छा, तुझं नाही का? वायर इथंच आहे. मीटर कुठे आहे? वायर मीटर कुठे आहे? मीटर, मीटर समजलं का बाई तुला? मीटर नाही समजला? तुमचे आहो, तुमचे आहो. काय नाव मला तुझं? एकटाच आहे का? बरं आहे. दुसरा मोठा. नवरदेवाच्या आतमध्ये काय चालू आहे का? गेला नवरीला आणायला? काय उठले बघा जरा. येताना हालत लावायचा काय आतमध्ये चालू आहे का? नाही ना, इथे आहे ना. लक्ष्मी चितीला कार्य स्थिती घ्यावा, घ्यावा पाची पानाईरा, जावा विठोबा देवाचे घरा, विठोबाच्या रुक्मिणी चितीला कार्य स्थिती घ्यावा, घ्यावा पाची पानाईरा, जावा गाऊ देवाचे घरा, गाऊ देवा घ्यावा पाची पानाईरा, जावा घरचे देवांचा किती गा अजून कवर काही ना किती गा लाडक्या लेकाला, आला दुसा किती गा लाडक्या लेकाला, आला दुसा किती गा शिरोक पोरुनी, निघा वृंदावनीचा ताना गा शिरोक पोरुनी, निघा वृंदावनीचा ताना गा. कांतावर आपला समाज पुढे जावा, आपली संस्कृती टिकावा म्हणून थोडासा प्रयत्न करत आहे. डवला म्हणजे आपल्या आगरी, कोळी, आदिवासी, कुणबी, कराडी, मराठी समाजामध्ये गायला जाणारा मंत्रगीत आहे. पण आता आपल्याला असं वाटतं डवला म्हणजे डोकरेही गायचा, म्हाताऱ्या माणसंही गायचा ना, बाकीच्या पोरी आहेत आमच्या तयारी करून शिक्षण घेऊन नुसत्या, त्यांना संस्कृती कळली पाहिजे. त्याच्यासाठी घरातल्या प्रत्येक मोठ्या व्यक्तीला विनंती आहे का आताच्या पोरांना फक्त मोबाईल देऊन रील्सच्या नादात त्यांना गुंतू नका. त्यांना एक तास, अर्धा तास का होईना गप्पा मारा. आपण पैसा कमवायच्या नादात एवढी बिझी झालो ना, पैसा कमवायच्या नादात एवढी बिझी झालो आई, आपल्या घरात आपला पोर काय करतं या आपल्याला कळलं नाही. भले आपण कमवतो त्यांच्यासाठी, पण अर्धा तास का होईना त्या पोरांसाठी द्या, त्यांच्याशी बोला. पोरी वयात आल्या, पोरं वयात आली का त्यांच्या मित्र मैत्रिणी व्हायची गरज असते आई. ना तुम्ही त्यांना नुसते सांगता, मग भाकरी पुजायला शिक, सासू शिव्या दे, या करायला शिक, सासू शिव्या दे, असं करून करून तिला फक्त भाकरी पुजायलाच माहित होतं, पण सासरच्यांशी कसा वागता या तिला काही समजत नाही. म्हणून शिक्षण देताना पूर्णपणे द्या.
अर्धवट शिक्षण त्यांना कामा होणार नाही. नाहीतर पोरा फक्त रील्स बघत राहतील ना, आपली संस्कृती बाजूला राहील ना, त्यांना बाहेरच्या गोष्टी आवडतील. मगाशी दादा बोलले तर ताई थोडासा पोरींना पण सांगा, पण तुमच्या पोरींना काय सांगायचा? मला तर इथं प्रत्येक पोर पूर्ण कपड्यामध्ये दिसतो दादा, त्याच्यामुळे कपड्याच्या बद्दल काय सांगायची गरज नाही असं मला वाटतं. बरं, मला प्राऊड फील झाला का तुमच्या घरात त्यांची अजून शॉर्ट कपड्याची फॅशन नाही आली. आली असेल छोट्या पोरीपर्यंत ठीक आहे, पण मोठ्या मुलींना मी नेहमी सांगतो, काही त्यांना पटतं, काही त्यांना नाही पटत. ताई तू पण एक पोर आहेस ना, पण मी यो काहीतरी शूरवीर व्हासाठी सांगतो, चांगला बनासाठी सांगतो. आई आज आपण बोलतो की बलात्कार होतो, बलात्कार. सगळे इलेक्शन माझ्याकडे ठेवा, माझं काम बी सापड ना दोन्ही बी सापड. तुम्हाला वाटलं असेल मला दोनच दोन आहेत, पण इथं भीमाशंकर जवळ आहे, शंकराने मला मागं बी दोन दिल्या, इकडं बी दिल्या, इकडं बी दिल्या, सगळ्यांकडे लक्ष आहे माझा ना. माझा कार्यक्रम झाल्यावर मी तुम्हाला प्रश्न विचारीन. मध्येच मला काय वाटला अमकी अमकीचा माझ्याकडे लक्ष नाही, तर भले मला तुमचं नाव माहित नसेल, पण साडीचं लुगड्याचं कलर चांगल्या प्रकारे समजतात, कलरचं नाव घेऊन बोलत काय बोलत होतो सांग. हा, पोरींना संस्कृती कळली पाहिजे बाय. पोरीची जात ही काचासारखी आहे, स्त्रीची जात ही काचासारखी असते. थोडीशी कोणी नख जरी मारला तरी ती पिसतं. पुरुष माणसांना ते बिचारे कसंही फिरलं कसंही वागलं तरी त्यांना कोणी बोट नाही देत, पण बाई माणसाला चांगलं वागायला लागतं. आणि एक स्त्री हा जग उभारतो असं बोलतात, आणि एका स्त्रीने ठरवलं तर पूर्ण जगाचा नाश पण करू शकते. एवढी ताकद स्त्रीमध्ये, म्हणजे स्त्रीमध्ये सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून स्त्रीने वागताना बोलताना सगळ्या गोष्टी करताना आई विचार करून करणार. आपण बोलतो स्त्रीचा जन्म फुकाट आहे, नाही, स्त्रीसारखी धन्यवान या जगामध्ये कोणच नाही. कारण तू आहेस म्हणून हे अख्खं जग आहे. तू उन्हामध्ये कोणाला वाढवतोस म्हणून हे जग वाढत चालले, म्हणून या जगामध्ये 101 कलाकार तयार होतात. म्हणून स्त्रीचा जन्म वाया नाही. तू सगळ्या जगाला उतरू शकते, फक्त तुला काळजीपूर्वक जगणं गरजेचं आहे.
आई घ्यावं.
त्यांचा झाला का? तुझ्या गल्ल्या मीरा वर्माच्या शेंड्या मिरवते, त्या कल्ल्यांच्या ओल्या मला भारत वर्म्या तुझ्या गल्ल्या, आणि त्या वर्माच्या शेंड्या मिरवती. दारीची पिंपला तुझी पाना चौकोनी, कल्याण बाई सात रंगी, त्या कल्ल्यांच्या ओल्या मला राजेश वर्म्या तुझ्या गल्ल्या, मोनिका वर्माच्या शेंड्या मिरवती, त्या कल्ल्यांच्या ओल्या मला दत्तात्रय वर्म्या तुझ्या गल्ल्या. त्याला पहिले इथं.
बोलवाचा उषाबाईसाठी काहीतरी नाव घ्यायला सांगायचा, नंतर त्याला पाच 5000 द्यायचा करून. ये दादा, दादा लय खुश दिसत. अजून त्याला लग्नाचा राजच माहित नाही. कोणती कोणती लग्न झाल्या? हात वरती करा दादा सगळी. लग्न कोणती कोणती झाल्या? हात वरती करा. सगळी तुझ्या लग्नाची आहेत का? बाबा, एवढी लग्न आहेत तुमच्या गावात? आणि मग मनाचा दिवस आहे, एखादा मस्त उखाणा घे, बरोबर ना बाबा? एक मस्त उखाणा नाव घे, मग नंतर पाचा बसाचा. तशा कोणी तुला बसून नाही देणार, त्यांना 5000 द्यायला लागतील, बरोबर नाही?
दिला दिला.
फोनवर किती वेळ बोलायचा रात्री? 2, 3, 4 कवरा असतं मग मन में लड्डू फुटा. 15 मिनिटं बिझी आहेत का ते? दादा, मस्त एक नाव घे. फक्त एक भाजी भाजी मेथीची नको घ्या, तो ऐकून ऐकून कंटाळा आले मला. तोच केले बोलतोय. घे मस्त.
भाजीत भाजी मेथीची, उषा माझ्या प्रीतीची.
वा, लय चाल्या वाजा ना, किती कंजूस आहे. आवडा भारी आमचा नवरदेव आहे दादा. मागून बस, मागून एंट्री करायची आहे का? बस्ती चालतं ना, इथून गेलं ना, चालतं का? उमरा उमर पहिला नंबर या खांडस गावाचा. उमरा उमर पहिला नंबर या खांडस गावाचा. हातात कळशी बायको आरशी या चंद्रकांत वर्म्याची. हातात कळशी बायको आरशी या चंद्रकांत वर्म्याची. दादाचा गो, दादाचा गुलाबी पेटा, रोहिदास दादाचा गो, रोहिदास बाबाचा गो, बाबाचा गुलाबी पेटा, रोहिदास बाबाचा गो, बाबाचा गुलाबी पेटा. बाबाचा गो, बाबाचा जरीचा पेटा, प्रवीण बाबाचा गो, बाबाचा जरीचा पेटा, त्यांचा गावाने गो, बाबाने लावलंय मोठा, त्यांचा गावाने गो, बाबाने लावलंय मोठा, सोमेश्वर दादाचा गो, दादाचा तिरंगी पेटा, सोमेश्वर दादाचा गो, दादाचा तिरंगी पेटा, शंकर दादाचा गो, दादाचा तिरंगी पेटा, शंकर दादाचा गो, दादाचा तिरंगी पेटा, त्याला मानाचा गो, मानाचा नाही बाई तोटा, त्याचा मानाचा गो, मानाचा नाही बाई तोटा. आयुष्य बाप्याचा गो, बाप्याचा गुलाबी पेटा, आयुष्य बाप्याचा गो.
माझे लेकी लाराते गो, माझे लेकी तुला ग मोठी केली, लहानाची तुला ग मोठी केली. चिंता पडली आई बापाला, चिंता पडली आई बापाला, तू ग आता लग्नाची झाली, तू ग आता लग्नाची झाली. गरीब मोठा पाहून वरू, गरीब मोठा पाहून वरू, तुझे गो लग्नाचा विचार करू, तुझे गो लग्नाचा विचार करू. खाऊन तुझा साखर पुडा, खाऊन तुझा साखर पुडा, तुझे गो लग्नाचा मुहूर्त काढू, तुझे गो लग्नाचा मुहूर्त काढू. शुभमंगल झाल्यावरती, शुभमंगल झाल्यावर. बांधण भरला पाणी भरला, बांधण भरला ना पाणी गोमीरे गांचा परला, ना पाणी गोमीरे गांचा परला. ना श्रीकृष्णाच्या धवल्या गाई बाय पाणी उतरल्या, ना श्रीकृष्णाच्या धवल्या गाई बाय पाणी उतरल्या. पाणी पेती शंतक होती, पाणी पेती शंतक होती, ना गोऱ्या वर्म्याला गो आशीर्वाद देती, ना मनोहर वर्म्याला गो आशीर्वाद देती. धन्यवाद.
काही वर्षात असं दिवस येतील का अक्षरशः पृथ्वी या उन्हामुळे जळून पण जाऊ शकते. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, अवनीबाई फक्त धवलाबाई लावणंच काम नाही करीत, तर समाजामध्ये काहीतरी प्रबोधन लावा, अंगणात लावा, पाठीमागच्या अंगणात लावा, शेतावर लावा, कुठं पण लावा, पण लावा. कारण आपल्याला स्वतःला बघताना हवेची गरज आहे, ऑक्सिजनची गरज आहे. आज आपण झाडा तोडतो, आज प्रत्येक जण बिल्डिंग बांधण्यासाठी बाई किती झाडं तोडायला लागली, किती समुद्र, किती नद्यांना माती टाकून टाकून नद्या गायब केल्या, तिथे बिल्डिंग उभ्या झाल्या. काय फायदा आहे आपला? या सगळ्या गोष्टीमुळे निसर्ग इतका जितका चांगला आहे ना तितका घातक पण होईल. निसर्ग जितका चांगला आहे तितका घातक पण होऊ शकतो. म्हणून या निसर्ग जसा आपल्याला काहीतरी देतो तसा आपण पण त्याला दिला पाहिजे. म्हणून दरवर्षी किती झाडं लावा, किती झाडं लावायला? 5 लावाल ना, लावाल ना बाई?
चिकार झाली, दोन लावली तरी चिकार झाली.
दोन लावली चिका, त्यापेक्षा दोन जगवा म्हणजे झाला. धन्यवाद. मी बोलतो फॉर्म नाही मिळणार कोणी. हा या, आता तुम्ही फोटो काढा, तोपर्यंत कोणतरी मायकाची धुरा घ्या. आता या थांबा, पहिले हवा येऊ दे. योग कंठी, योग कंठी इथं होतं, मी तुला लगेच दिला असं, पण नाही आहे जरा. माझा पर्स एक त्याच्या नाही.
पाहिजे किती?
ताईंचा धवला बोलून झालेला आहे आणि खूप छान बोलताय का हे पहा.
कसे वाटलं तुम्हाला मी?
खूप छान. तुमच्या व्हिडिओ पण बघते, रील्स पण बघते आणि तुमचा आवाज छान आहे, तुम्ही दिसायला पण खूप छान आहात.
हे आमचे फॅन्स. वहिनी आम्हाला पण व्हिडिओमध्ये यायचे, हा आम्हाला पण व्हिडिओमध्ये घ्या. आणि इकडे मग हळदी झाल्यानंतर ताईबरोबर सर्वांनी सेल्फी घेतली आहे. खूपच गर्दी होती हळदीला, भरपूर पब्लिक, सर्वांना सेल्फी घ्यायची.
दुपारचा हल्दी समारंभ तर झाला, जेवण वगैरे झालं आणि आता मी घरी आली. भाग्य आणि ते बोलले होते की तिथेच आहे शेजारी, मग तू ये तिथे. मी तिथे गेले आणि हेच गायब आहेत. गाडी तर आहे तिथं, मग मी एवढ्या लांबून चालत आली. ते घर खूप तिकडे आहे आणि आमचं घर इकडे आहे. एवढा ऊन आहे, 3:30 वाजलेत, कडाक्याचा ऊन आहे बापरे. आणि हे पहा, असे आमच्याकडे बकऱ्या मोकाट असतात ना, तर ते असे शेतामध्ये चरायला येतात. मागच्या परिसरामध्ये जाऊन झाडं खातात. कराडू आहेत, कराडू सर्व. चलो भागो. हो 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 हो. देवघर करायचे पण सध्या काही केलं नाही, त्यामुळे असे देव इथे ठेवलेत फळीवर. ही श्री स्वामी समर्थांची फ्रेम पण गिफ्ट म्हणून आले. इकडे आपले छत्रपती शिवाजी महाराजांची पण फ्रेम आहे आणि मावळे आहेत. प्रजा पण आहे. इकडे पण शिवाजी महाराजांची फ्रेम आहे आणि इकडे पण जिजाऊ माता आणि शिवाजी महाराज. आमच्या हॉलचा रात्रीचा लुक असा आहे. घरभरणी झाली त्या दिवशी हे सर्व काही लावलं नव्हतं, शिफ्टिंगचं काम चालू होतं, एवढं काही लावून नव्हतं ठेवलं. आता ह्या सर्व फ्रेम आहेत 4, त्या गिफ्ट म्हणून आलेल्या आहेत. सर्वांना सांगितलं होतं गिफ्ट काही आणू नका घरभरणीच्या दिवशी, पण कोणी काही ऐकलं नाही. भरपूर जणांनी गिफ्ट साडी वगैरे असं आणलंच, घेत तर नव्हतीच पण त्यांनी ठेवून दिलं प्रत्येकाने. आणि मग हे असं आमचं इथे यांनी लावून ठेवले. आता कॅमेरा फिटिंगचं काम चालू आहे.
कॅमेरा होते आधी त्या घराला, आता ह्या घराला लावलेत. म्हणजे दोन्हीकडचे घर एरिया, दोन्हीकडची एरिया त्याच्यामध्ये येणार. इथे असं अजून वस्तू लावू. भाग्याकडे भरपूर टेडी आहेत, ते लावू. इकडे वरती ट्रॉफी वगैरे लावलेत आणि हे माझ्या भाग्याचे फोटो लावलेत. म्हटलं त्या दिवशी आधी लावले असते तर. त्याचे बॉक्स पण नेमकेच आहेत की ज्यामध्ये फ्रेम बसतील. इकडे हे कॅमेरा फिटिंग करते, झालेत लावून, पण एक थोडा फिरवला. पाठीमागच्या बाजूला आहेत. 9 वाजलेत रात्रीचे 9. रात्रीच्या जेवणाला बनवले मस्त भाकरी आणि इकडे बटाट्याची भाजी बनवली. टोपली माझी त्या बाजूला राहिली, त्याच्यामुळे मी काही आता मग पत्रावलीमध्येच ठेवले. आणि पत्रावले अशा भरपूर आहेत ना पळसाच्या पानाच्या आणलेल्या, आता उरल्या तर म्हटलं तेच त्याच संपवू, त्याच्यामध्येच जेवू, तेवढंच भांडी घासायचा पण ताप वाचेल. आणि माझ्या भाग्याला पत्रावलीमध्ये जेवायला खूपच आवडतं. हे भाग्य जेवून पण गेली. आणि लुडो काय सांगतो, इकडे इकडे. लुडोनी तर गंमतच केली. असं वाटलं होतं की लुडो या घरात येईल की नाही, पण एरवी तो यायचा, आम्ही इकडे आलो की लगेच यायचा. पण पहिल्या दिवशी आम्ही इकडे सर्वजण आलो पूजेच्या दिवशी, तर लुडो काही इकडे आलाच नाही. लुडो त्याच घरात राहिला. आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी जो आला तो काही गेलाच नाही, तो पूर्ण दिवस इथेच थांबला, नुसता इथेच झोपून होता. काय रे अय लुडोया, अय लुड्या ना बाबू. आणि आता आता जातच नाही इथून, बल बल बाहेर सोडायला लागते. मग काय सांगायच्या ना काय नाही. जेव जा. भाकर खाल्ली का तू? खाल्ली खाल्ली, मी इथे दिली होती, खाल्ली. हे डिशमध्ये भात आणि पाणी देऊन ठेवले आणि आता भाकरी मी त्याला खाली दिले खायला. त्याला डिशमध्ये पाणी जमत नाही, त्याला मोठी बादली लागते ठेवायला. अरे खा. 9 वाजलेत, 9 किती, 9:25. अजून आमची मेंबरची आंघोळी नाही. जेवायचं कधी? शेरू सॅमीचा भात थंड होतोय तिथे. चौरंग आणलेत पूजेचे, ते नेऊन द्यायचेत, अजून टाइमच नाही भेटला. पाहू शकता किती जोरामध्ये पाऊस आलाय आमच्याकडे. हा उचलला असेल पण. पाहू शकता तुम्ही किती जोरामध्ये पाऊस आलाय आमच्या इथे. समाधान दादाची हळद आणि खूपच जोरामध्ये पाऊस आलाय. बापरे, मुसळधार. आणि आजची तारीख आहे 6 मे 2025. व्हिडिओ कधी येईल तेव्हा पहा, पण आज एवढा जोरात पाऊस पडतोय पहा. आणि लाईट पण गेली आमची.
आत्ताच आमचं जेवण पण झालं. आमच्या भाग्याच्या पायाला मुंग्या आल्यात, जास्त बसून जमत नाही. वीज पण चमकते, ढग गडगडत आहेत भरपूर आणि पाऊस, वारा सर्वच चालू आहे.
आमचं तलाव आणलंय बघा.
लगेच कुठं तलाव भरेल?
यो काय माझ्या आणलंय.
हा, हे हे हे.
अरे.
रात्रीचे 10:30 वाजता पाऊस आलाय जोरात, भरपूर वारा येते बघा, वीज पण चमकते.